नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिले ऑक्सिजन बर्ड पार्कचे नितीन गडकरी यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी नितीन गडकरीजी यांनी या ठिकाणी भारतातील पहिले ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन केलेले आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारत खालीलपैकी कोणत्या देशामध्ये युरोनावल दोन हजार चोवीस संरक्षण प्रदर्शनामध्ये भाग घेणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपला भारत देश या ठिकाणी दोन हजार चोवीसचं होणारं जे काही या ठिकाणी संरक्षण प्रदर्शन आहे कुठे होणार आहे? तर फ्रान्स देशामध्ये. तर युरोनावल दोन हजार चोवीस संरक्षण प्रदर्शनामध्ये भारत या ठिकाणी भाग घेणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या, टायटल लिहून घ्या, Euronaval twenty twenty four defence exhibition. याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जगातील सर्वात मोठ्या नौदल संरक्षण व्यापार शोमध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रित केलेल्या एकूण एकशे चार देशांपैकी भारत एक देश आहे. दुसरा पॉईंट, जगातील सर्वात मोठा नौदल संरक्षण व्यापार शो हा चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान फ्रान्स पॅरिसमध्ये आयोजित केला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत नाविन्य, सार्वभौमत्व आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य याच्यावरती या ठिकाणी भर दिला जाणार आहे. आणि शेवटचा पॉईंट, युरोनावल दोन हजार चोवीस दरम्यान धोरणात्मक आणि औद्योगिक आव्हानांवरती चर्चा देखील करण्यात येणार आहे. या युरोनावल या ठिकाणी जे काही दोन हजार चोवीसचं डिफेन्स एक्झिबिशन आहे, संरक्षण प्रदर्शन आहे त्याच्या अंतर्गत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न विचारला जाणार. सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आरती सरीन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आरती सरीन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. फर्स्ट वुमन डिरेक्टर जनरल, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाणार, बरोबर. लगेच काय करूया मग, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या काही प्रथम प्रथम महिलांची नियुक्ती करण्यात आली त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे दिव्यकृती सिंग. दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक ठरलेले आहेत सिंधू गणपती. बी एस एफ दलाच्या पहिल्या महिला स्नायपर ठरल्या आहेत सुमन कुमारी. अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू बनलेल्या आहेत नईमा खातून. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट ठरल्या आहेत अनामिका बी राजीव. लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालक ठरल्या आहेत साधना सक्सेना नायर. भारताच्या स्वदेशी बनावटीच्या एल सी ए तेजस लढाऊ विमानांचे संचालन करणाऱ्या एलिट एटीन फ्लाइंग बुलेट्स स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला पायलट पायलटचं नाव आहे मोहना सिंग. आणि सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत आरती सरीन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, मेक्सिकोच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, क्लॉडिया शिनबॉम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? क्लॉडिया शिनबॉम असं त्यांचं नाव आहे. मेक्सिकोच्या त्या प्रथम म्हणजे फर्स्ट वुमन प्रेसिडेंट, पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणा किंवा राष्ट्राध्यक्ष म्हणा म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे, म्हणजेच निवड त्यांची करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे या ठिकाणी नवीन अध्यक्षाबद्दल, तर लगेच काय करूया, महत्वाच्या महत्वाच्या देशांचे जे काही बदललेले नवीन अध्यक्ष आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. जर्मनीचे आहेत फ्रँक वॉल्टर स्टीनमायर, इस्रायलचे आहेत इसाक हर्झोग, म्यानमारचे आहेत मिंट स्वे, नेपाळचे आहेत रामचंद्र पौडेल, पाकिस्तानचे आहेत आरिफ अल्वी, पेरूचे आहेत दिना बोलुअर्टे, तुर्कियेचे आहेत रेसेप तय्यिप एर्दोगन, नायजेरियाचे आहेत बोला तिनुबू, उझबेकिस्तानचे आहेत शौकत मिर्जियोयेव, झिम्बाब्वेचे आहेत इमर्सन मनगाग्वा, सिंगापूरचे आहेत थर्मन पन्मुगरत्नम आणि मेक्सिकोचे आहेत क्लॉडिया शिनबॉम. पहा कन्फ्युजन होत असेल, सिंगापूरचे आहेत थर्मन पन्मुगरत्नम असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जपानमधील जागतिक ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूरमध्ये भारतीय ॲथलीट गुलवीर सिंग यांनी पुरुषांच्या पाच हजार मीटर शर्यतीमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? तर या ठिकाणी गुलवीर सिंग यांनी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. कोणतं पदक? गोल्ड मेडल या ठिकाणी जिंकलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. या खेळाडूने म्हणजेच गुलवीर सिंग यांनी पाच हजार मीटरची जी काही शर्यत होती ती तेरा मिनिटे अकरा पॉईंट ब्याऐंशी सेकंदाच्या वेळेसह नवीन राष्ट्रीय विक्रमासह या ठिकाणी ही शर्यत जिंकलेली आहे. दुसरा पॉईंट, त्याने या वर्षाच्या सुरुवातीला स्वतःचा तेरा मिनिटे अठरा पूर्णांक ब्याण्णव सेकंदाचा विक्रम मोडलेला आहे. त्याच्या आधी हा विक्रम अविनाश साबळे यांच्या नावावरती या ठिकाणी रजिस्टर्ड होता किंवा त्यांनी हा रेकॉर्ड केलेला होता. प्रश्न आहे या ठिकाणी स्पर्धेबद्दल, तर लगेच काय करूया, झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या मागच्या महिन्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये ज्या काही स्पर्धा झालेल्या आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस सर्व्हिसेसने जिंकलेली आहे. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीस मुंबईने जिंकली आहे.
छप्पन्नाव्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चोवीस मधील महिला आणि पुरुषांचं विजेतेपद महाराष्ट्राने जिंकलं आहे. पुरुषांचं A F C under twenty थ्रीचं विजेतेपद या ठिकाणी जपानने जिंकलं आहे. म्हणजेच men's A F C under twenty three वयाच्या तेवीस वर्षाचे जे काही ए एफ सी चॅम्पियनशिप होती पुरुषांची ती जिंकली आहे जपानने. गल्फ युथ गेम्स दोन हजार चोवीस यू ए ईने, इंडियन सुपर लीग दोन हजार तेवीस चोवीस मुंबई सिटी एफ सीने, थॉमस कप दोन हजार चोवीस चीनने, उबेर कप दोन हजार चोवीस चीनने, ला लिगा दोन हजार तेवीस चोवीस रिअल माद्रिदने, तिसावी सुलतान अजलान शाह करंडक स्पर्धा जिंकली जपानने आणि चौदावी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस जिंकली आहे पंजाबने. पुढचा प्रश्न, नेहरू ट्रॉफी बोट रेसची सत्तराव्या क्रमांकाची आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आलेली होती? या ठिकाणी बोट रेस याच्यावरून लगेच लक्षात ठेवायचं, पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याच्या अंतर्गत नेहरू ट्रॉफी बोट रेसची सत्तराव्या क्रमांकाच्या आवृत्तीचं आयोजन करण्यात आलं होतं. केरळ ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि या ठिकाणी चार महत्त्वाचे धरण आहेत, इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, न्यायमूर्ती मनमोहन यांनी कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतलेली आहे? तर केंद्रशासित प्रदेश दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नायब राज्यपाल विनय कुमार सक्सेना यांनी न्यायमूर्ती मनमोहन यांना दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून पदाची शपथ दिली. त्यांनी सरन्यायाधीश सतीशचंद्र शर्मा यांची जागा घेतलेली आहे. आणि शेवटचा पॉईंट, तत्कालीन ज्येष्ठ वकील असलेल्या न्यायमूर्ती मनमोहन यांची तेरा मार्च दोन हजार आठ रोजी दिल्ली उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. दिल्ली काय आहे? केंद्रशासित प्रदेश. भारताची राजधानी म्हणून केव्हा घोषित करण्यात आलं? एकोणीसशे अकराला. नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? आतिशी मार्लेना सिंग. उपराज्यपाल कोण आहेत? विनय कुमार सक्सेना. आणि राजधानी कोणती आहे? नवी दिल्ली. दिल्लीमध्ये तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत जे की एक्झामला विचारले जातात, हौज खास, डिअर पार्क आणि सुलतानपूर पक्षी अभयारण्य. आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत, ओल्ड फोर्ट तलाव आणि सुलतानपूर तलाव. पुढचा प्रश्न, कोणत्या जिल्ह्यामध्ये बिहार राज्याचे दुसरे व्याघ्र प्रकल्प second tiger reserve of Bihar state म्हणून या ठिकाणी स्थापन होणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कैमूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कैमूर हे बिहार राज्याचे दुसरे व्याघ्र प्रकल्प असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या.
पश्चिम चंपारण जिल्ह्यातील वाल्मिकी व्याघ्र प्रकल्पानंतर बिहारला कैमूर जिल्ह्यामध्ये कैमूर वन्यजीव अभयारण्य या नावाने वर्षाच्या अखेरीस किंवा दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला दुसरा व्याघ्र प्रकल्प मिळणार आहे, म्हणजेच पंचवीसच्या सुरुवातीला. आणि दुसरा पॉईंट, कैमूर वन्यजीव अभयारण्य हे कैमूर आणि रोहतास जिल्ह्यामध्ये पसरलेले बिहारमधील सर्वात मोठे वन्यजीव अभयारण्य आहे, ज्याची स्थापना एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये झालेली होती. तर दोन्हीही या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प कोटील आहेत तर बिहार राज्यातील. तर बिहारबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. बिहार ज्या राज्याची स्थापना बावीस मार्च एकोणीसशे बाराला झाली, मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आणि राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, जगातील तिसरा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक आणि ग्राहक कोणता देश बनलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. युएसए आणि ब्राझील नंतर भारत हा जागतिक स्तरावर तिसरा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश आहे. दुसरा पॉईंट, भारतातील इथेनॉल मिश्रणाची टक्केवारी दोन हजार एकोणीस वीस मधील पाच टक्क्यांवरून दोन हजार बावीस तेवीस मध्ये बारा टक्क्यांपर्यंत वाढलेली आहे. आणि तिसरा पॉईंट, तर याच कालावधीमध्ये उत्पादन एकशे त्र्याहत्तर कोटी लिटरवरून पाचशे कोटी लिटरवरती पोहोचलेले आहे असं ग्राहक व्यवहार अन्न मंत्रालयाने सांगितलेलं आहे. मला लगेच कमेंट करून सांगा, ग्राहक व्यवहार अन्न मंत्रालयाचे सध्याचे जे काही वर्तमानमधील मंत्री आहेत त्यांचं नाव काय आहे, एवढंच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, नुकतेच यू एस नॅशनल क्रिकेट लीगचे आयुक्त म्हणून कोणाला नियुक्त करण्यात आलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, हारून लोगर्ट असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी यू एस नॅशनल क्रिकेट लीगचे नवीन आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, उदयनिधी स्टॅलिन यांनी किंवा यांचं या ठिकाणी कोणत्या राज्याचे उपमुख्यमंत्रीपद म्हणून त्यांची निवड झालेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री कोण बनले आहेत? उदयनिधी स्टॅलिन. ठीक आहे, दोन तीन एक्स्ट्रा पॉईंट आहेत ते लिहून घ्या. सर्वप्रथम तुम्हाला माहित पाहिजे मुख्यमंत्री कोण आहेत, तर एम के स्टॅलिन. पूर्ण नाव काय? मुथुवेल करुणानिधी स्टॅलिन असं त्यांचं नाव आहे. उपमुख्यमंत्री कोण आहेत आता? उदयनिधी स्टॅलिन. त्यांचं जे काही पक्षाचं नाव आहे, पार्टीचं नाव आहे ते काय आहे? द्रविड मुनेत्र कळगम. राज्यसभा सीट किती आहेत या ठिकाणी तमिळनाडूमध्ये? अठरा आणि लोकसभा सीट किती आहेत? एकोणचाळीस. ठीक आहे, या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, कोणत्या राज्याने देशी गायीला राज्यमाता म्हणून घोषित केलेलं आहे? तर आपलं राज्य पर्याय क्रमांक बी, महाराष्ट्र राज्य सरकारने या ठिकाणी ज्या काही देशी गायी असतात, बरोबर का नाही, त्यांना या ठिकाणी राज्यमाता म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे, राज्यमातेचा या ठिकाणी दर्जा दिलेला आहे. जाता जाता आपल्या राज्याबद्दल सुद्धा लगेच आपण रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठ ला. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई.
तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. एक्सोस्टोमा सेंटिओनो ही कॅटफिश प्रजाती आहे, स्पेसियस आहे, ती कोणत्या राज्यामध्ये सापडलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए नागालँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, नागालँडमधील झुलेके नदीमध्ये एक्सोस्टोमा सेंटिओनो या कॅटफिशची नवीन प्रजाती सापडलेली आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आयफा दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? रिषभ शेट्टी, शाहरुख खान, चिरंजीवी की अमिताभ बच्चन? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की नाही हे चेक करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. ठीक आहे, तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ऑक्टोबरला वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, राष्ट्रीय पेन्शन प्रणाली दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. सात ऑक्टोबर जागतिक कापूस दिवस आणि पहिल्या सोमवारी असतो ऑक्टोबर महिन्यातील जागतिक अधिवास दिवस. आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. नऊ ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. दहा ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. तेरा ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. चौदा ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. पंधरा ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्याचे दिवस. सतरा ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. वीस ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. चोवीस ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस आणि संयुक्त राष्ट्र दिवस आणि एकतीस ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिवस. क्लिअर?